कधी तुम्ही विचार केला आहे का, आपण इतकं सगळं मिळवूनही आनंदी का नाही? मोठं घर, चांगली नोकरी, मोबाईल, पैसा सगळं आहे, पण मन मात्र बेचैन आहे. आणि मग आपण विचारतो, शांती कुठं आहे? पण खरं सांगतो, ती शांती कुठे बाहेर नाही आहे, ती तुमच्या अंतर्मनात आहे. आणि हीच गोष्ट श्रीकृष्णाने सांगितली हो ती, जो स्वतःमध्ये समाधानी आहे त्यापेक्षा श्रीमंत कोणी नाही. आपण रोज धावत असतो, सकाळपासून रात्रीपर्यंत थांबायचं नाही आहे, कारण समाजाने सांगितलं आहे यशस्वी व्हायचं असेल तर धावत राहा. पण ही धावपळ आपल्याला कुठे नेत आहे? पैशाच्या मागे धावून आपण स्वतःपासून दूर गेलोय. आपण हसणं विसरलोय, शांत बसणं विसरलोय. श्रीकृष्ण गीतेत सांगतात, ज्यांचं मन स्वतःच्या वशात आहे त्याचं सुख त्यांच्या हातात आहे. मग आपल्याला शिकायला हवं मनावर नियंत्रण ठेवायला, नाहीतर मन आपल्याला खेळवत राहील आणि आपण दुःखात राहू. आपण जीवनात प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे व्हावी अशी अपेक्षा ठेवतो, पण श्रीकृष्ण म्हणतात, कर्म कर पण फलांची अपेक्षा ठेवू नकोस. कारण जेव्हा आपण प्रत्येक परिणामावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा दुःख निर्माण होतं. स्वीकार शिकला की आनंद मिळतो. जीवनात जे घडतंय ते आपल्या हितासाठीच आहे असं मानायला लागलं की मन शांत होतं. कधी कधी हरणंही गरजेचं असतं, कारण तेच आपल्याला शिकवतं. आजच्या काळात लोक एकमेकांपासून दूर जात आहेत. इगो, मिसअंडरस्टँडिंग, कंपॅरिझन या सगळ्यांमुळे नाती तुटत आहेत. पण श्रीकृष्णाचा संदेश आहे, जेव्हा तू प्रत्येकाला मला पाहशील तेव्हा तुला द्वेष राहणार नाही. आपण जर प्रत्येक माणसाकडे प्रेमाने पाहायला लागलो तर आयुष्य सुंदर होईल. दुसऱ्यांचं चुकलं तरी क्षमा करा, कारण क्षमा देणारा नेहमी शांत राहतो. रागात घेतलेले निर्णय कधीच सुख देत नाहीत. श्रीकृष्ण म्हणतात, मनुष्य आपल्या विचारांनीच स्वर्ग किंवा नरक निर्माण करतो. मग विचारांवर लक्ष ठेवा, नकारात्मक विचारांना जागा देऊ नका. सकाळी स्वतःला सांगा, मी शांत आहे, मी समाधानी आहे, माझं मन प्रसन्न आहे. ही शब्द फक्त बोलू नका, अनुभवा. कारण जसा विचाराल तसं घडेल, जसं अनुभवाल तसं व्हाल. आज सगळं स्पर्धेत हरवून गेलंय, पण श्रीकृष्ण म्हणतात, तू इतरांशी नव्हे स्वतःशी स्पर्धा कर. आज तू कालापेक्षा थोडा चांगला झाला का? थोडा शांत, थोडा समजूतदार, थोडा प्रेमळ, हीच खरी साधना आहे. बाहेरचं जग बदलू शकत नाहीये, पण आतलं जग बदलू शकतो. आणि जो आतून बदलतो तो कायम आनंदी राहतो. दुःख येतं कारण आपल्याला जे हवं आहे ते मिळालं नाही, पण श्रीकृष्ण सांगतात, जे मिळालं आहे त्यात कृतज्ञता राहा आणि जे नाही आहे ते योग्य वेळी मिळेल असा विश्वास ठेवा. कृतज्ञता हीच आनंदाची गुरुकिल्ली आहे. रोज 3 गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात: श्वास, कुटुंब, आरोग्य, दिवस. आणि पहा मन कसं हलकं होतं.
श्रीकृष्णाचं जीवन म्हणजे प्रेम आणि सेवा. त्यांनी कधी स्वतःसाठी काही मागितलं नाहीये. ते नेहमी इतरांसाठी चांगले. जेव्हा आपण इतरांना आनंद देतो तेव्हा आपला आनंद दुप्पट होतो. एखाद्याला मदत करा, हसवा, शुभेच्छा द्या, हा सगळ्यात मोठा पूजापाठ आहे. श्रीकृष्ण सांगतात, आनंद बाहेर शोधू नकोस, तो तू आहेस. आनंद म्हणजे पैसा नाहीये, प्रसिद्धी नाहीये. आनंद म्हणजे स्वतःशी शांत राहणं. तू कुठेही असलास, काही करत असलास, जर तुझं मन शांत आहे तर तूच श्रीमंत आहेस. जीवनात काही लोक येतात, काही जातात, काही प्रसंग हसवतात, काही रडवतात, पण हे सगळं तात्पुरतं आहे. शाश्वत काय आहे? तुझं मन. आणि जेव्हा तू त्या मनावर प्रेम करशील तेव्हा तू खरंच म्हणू शकशील, मला आयुष्यावर प्रेम आहे, मी आनंदी आहे. श्रीकृष्णाने गीतेत दिलेला खरा संदेश हाच आहे, शांत मनातच परमुख सुख आहे. मग शिकूया धावपळीतही थोडं थांबायला, अपेक्षांमध्ये थोडं हसायला आणि आयुष्याकडे प्रेमानं पाहायला. तेव्हाच आपण म्हणू, आनंदी राहायला शिकलो.